टपाल चित्रपटाद्वारे दिग्दर्शनात पदार्पण करणारे लक्ष्मण उतेकर यांचा आगामी लालबागची राणी हा नवा मराठी चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. आपल्या अभिनयाचं वेगळेपण नेहमीच जपणाऱ्या वीणा जामकर हिनं लालबागच्या राणीची मुख्य व्यक्तिरेखा चित्रपटात साकारली आहे.
वेगळी म्हणजे वेडी बिडी आहे काही?
वेडी नाही हो ती, इतरांपेक्षा थोडी संथ आहे ती, पण खूपच निरागस आहे हो आमची संध्या.
समाजात विशेष समजल्या जाणाऱ्या गतिमंद मुलांचा समाजाकडे पाहण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन असतो. या मुलांच्या दृष्टीने दिसणारे जग लालबागची राणी या सिनेमात उत्तेकर यांनी दाखवले. लालबाग परळ, टपाल, कुटुंब, बायोस्कोप अशा चित्रपटांतून आपल्या अभिनयाचे विविध कंगोरे दाखवणाऱ्या वीणा जामकर या अभिनेत्रीने लालबागच्या राणीची भूमिका अभ्यासपूर्व रीतीने निभावली आहे.
आज माझा happy birthday.
Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday Sandhya.
तिचे एक स्वतःचं असं एक विश्व आहे, तिला तेच दिसतं जे तिला बघायचं असतं.
संध्या नितीन परुळेकर ही स्पेशल चाइल्ड असलेली मुलगी मुंबईतील लालबाग येथे राहत असते. ती परिसरातील सर्वांची लाडकी असल्यामुळे त्यांनी तिला लालबागची राणी हे नाव दिले. एक दिवस आपल्या आई बाबांबरोबर मुंबई बघायला निघालेली संध्या हरवते आणि तिला या मुंबापुरीत कोणते कोणते अनुभव येतात याची कथा चित्रपटात मांडण्यात आली आहे.
आपण रस्त्यावर चुकत नाही आणि कोणासमोर झुकत नाही.
कुणी मला कुत्री खूप आवडतात.
आहे कुत्रा.
मुंबई में ऐसा रहने का नहीं, लोग बहुत चालू है यहाँ.
तू वेडी आहेस का? तूच वेडी आहेस.
हिंदी चित्रपट सृष्टीत सिनेमॅटोग्राफर म्हणून कार्यरत असणाऱ्या लक्ष्मण उतेकर यांनी अत्यंत सफाईदारपणे चित्रपटाच्या दिग्दर्शनाची धुरा सांभाळली आहे. याचबरोबर त्यांनी सिनेमाच्या सहनिर्मितीतही भाग घेतलाय. रोहन घुगे यांची कथा, पटकथा आणि संवाद असलेल्या या चित्रपटाला रोहित नागभिडे यांनी संगीत दिले. मॅड एंटरटेनमेंट या बॅनरखाली सिनेमाची निर्मिती करण्यात आली असून बोनी कपूर हे चित्रपटाचे प्रस्तुत करतायत.
लालबागची राणी ही पूर्ण फिल्म साऊथ मुंबईत शूट झाली. म्हणजे आतापर्यंत आता समजा मुंबईतल्या लोकांनी मुंबई चांगली ठीकठाक पाहिली जरी असेल, पण पुण्यातले, औरंगाबाद, मराठवाडा किंवा कोल्हापूर, सोलापूर, विदर्भातल्या ह्या लोकांनी मुंबई तेवढी जवळून नाही पाहिली. तर मला वाटतं कदाचित माझ्या कॅमेऱ्यातनं आणि माझ्या लालबागच्या राणीमधनं त्यांना मुंबई कदाचित खूप जवळून बघायला मिळेल. आणि जी मुंबई जिकडे प्रत्येकजण काहीतरी स्वार्थ घेऊन येतो, ती मुंबई एका निस्वार्थी मुलीच्या नजरेतनं कशी दिसते हे बघायला मिळेल प्रेक्षकांना. जसं की ह्या लालबागच्या राणीमध्ये सांगितलंय, मेसेज एकच आहे की आपण आयुष्य जगतो पण आपण आयुष्य साजरं करत नाही. एक आयुष्य असतं, त्याच्याकडे आपण इतक्या जजमेंटल वेने बघतो, म्हणजे असं झालं तर, तसं झालं तर, किंतु परंतु आपल्याकडे खूप असतात. आपण कधी ते साजरं करतो का? प्रत्येक क्षण साजरा करतो का? नाही करत. का नाही करत? कारण आपल्या हातातला गेलेला क्षण पुन्हा येणार नाहीये. आपण भविष्याची तरतूद करण्यासाठी आपल्या हातातल्या क्षणांना भांडवल ठेवतो, जिथे आपल्याला भविष्यही माहिती नाहीये. तर मला वाटतं या चित्रपटातून लोकांना हेच बघायला मिळेल की आयुष्य नुसतं जगू नका, ते साजरं करा. आणि इथे कोणी वाईट नाहीये, सगळेच चांगले आहेत. आपली नजर आणि आपला स्वार्थ ठरवतो की कोण चांगला आहे आणि कोण वाईट, हेच बघायला मिळेल.
लालबागची राणी म्हणजेच वीणा जामकर सोबत या चित्रपटात अशोक शिंदे, प्रथमेश परब, पार्थ भालेराव, नेहा जोशी, नंदिता धुरी, जयवंत वाडकर या कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.
विषय हा आहे की माझी भूमिका म्हणाल तर नितीन परुळेकर, अत्यंत लोअर क्लास मिडल फॅमिलीतला, पण आम्ही पॉझिटिव्ह मेसेज दिलाय की इतकं कमी उत्पन्न असून सुद्धा एक स्पेशल चाइल्ड, एक मुलगा एवढं असताना सुद्धा आम्ही घरात कधी असं दाखवू दिलं नाही मुलांना की हे तुझ्या बाबतीत घडलंय. जे जनरल मला समाजात पण सांगायचंय का, म्हणजे अशी विकलांग मुलं असतात, स्पेशल चाइल्ड असतात, त्यांचे असे विचित्र केस का कापतात हे लोक, तेच मला कळत नाही. त्याचा गेटअपच असा करतात की त्याला पाहिलं की अरे हा काहीतरी जरा गडबड आहे का. मी भांग पाडतो, आपण पाडता, आपण ठेवता, कपडे घालता, अंगापेक्षा बोंगा मोठा असेल शर्ट घालायचा किंवा त्याला लूज पॅन्ट द्यायची, किंवा पोरगी असेल तर तिला मोठा ढगाळा हे द्यायचा, दोन चपट्या वेण्या घालायच्या. का? जशी आपली नॉर्मल मुलं असतात तसं त्यांना तुम्ही ट्रीट करा. आम्ही या चित्रपटातनं हाच मेसेज दिलाय, स्पेशल चाइल्ड असून सुद्धा, इतकं छोटं उत्पन्न असून सुद्धा ही माणसं तिला इतकी आनंदी ठेवली आहे की तुम्ही सिनेमात बघाल की अरे या मुलीला हे दुःख हे वाटतच नाहीये. फक्त मिशाप आणि ऍक्सिडेंट एवढा होतो की या अशा आताच्या या काळातल्या आपण म्हणतो समाजामध्ये ती मुलगी हरवते. आणि आपल्याकडे जर दिवसा ढवळ्या जर चांगल्या ठिकाणी रेप होत असते तर अशा मुलींची आपण पेपरला वाचतोच. ही दगदग आणि ही कलकल त्या वडिलांची आहे. हा प्रवास आमचा दाखवलेला आहे आणि आम्ही मेसेज हा अत्यंत पॉझिटिव्ह दिलेला आहे चित्रपटाचा. चित्रपट मातीतला आहे, तुमचं एंटरटेनमेंट करतो असं नाही बोधपट, अरे हे काय हेच बघायचं होतं काय की स्पेशल चाइल्ड असेल तर तिला पॉझिटिव्ह बनवा, नाही. माझं एक कॅरेक्टर आहे आणि माझ्या बायकोचं जे गंभीर आहे, कारण आपलं मूल हरवलंय, पण त्याचा शेवट काय केला तुम्हाला फार आवडेल.
आयुष्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहायला शिकवणारा लालबागची राणी हा चित्रपट 3 जूनला प्रदर्शित होणार आहे.
एक नंबर आयटम आहे मी.
प्रतिनिधी Mohit Shinde, bureau report, Pune metro, Pune.